Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी पुरवठा कार्यालयातील चालढकलपणा, आमदार डॉ.राहुल आवाडे यांनी घेतली धडक बैठक. इचलकरंजी पुरवठा कार्यालयातील अनागोंदी कामात चालढकलपणा आणि प्रदीर्घ काळापासून प्रलंबित कामे या संदर्भात आमदार डॉ.राहुल आवाडे यांनी मंगळवारी सकाळी पुरवठा कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची कान उघडणी करत चांगलीच झाडाझडती घेतली. येत्या 4 दिवसात प्रलंबित कामे अपडेट करावीत असा इशारा देतानाच या प्रश्नी सोमवारी पुन्हा बैठक घेण्यात येईल असे आमदार आवाडे यांनी सांगितले. येथील पुरवठा कार्यालयाकडून रेशन कार्ड व तत्सम कामासंदर्भात वारंवार चालढकलपणा केला जात आहे. त्यामुळे नागरिकांना एका कामासाठी वारंवार हेलपाटे मारावे लागतात. शिवाय रेशन धान्य मिळण्यासाठी आवश्यक 12 अंकी क्रमांक संदर्भात अनेक नागरिकांनी पुरवठा कार्यालयाकडे अर्ज केले आहेत, परंतु कार्यालयाकडून सर्व्हर डाऊन असल्याचे कारण पुढे करत ही कामे प्रलंबित ठेवली आहेत. शिवाय ज्यांना 12 अंकी क्रमांक आहे त्यांना धान्य चालू करण्याबाबत अनास्था दर्शवली जात आहे. या सर्व प्रश्नांबाबत नागरिकांनी आमदार डॉ.राहुल आवाडे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे गाऱ्हाणे मांडले होते. त्याची दखल घेत मंगळवारी सकाळी आमदार आवाडे यांनी पुरवठा कार्यालयात येऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांची तातडीची आढावा बैठक घेतली. यावेळी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, पुरवठा अधिकारी दिनेश आडे, सुरेखा पोळ, सीमा आगाशे, तेजस्विनी पाटील, कल्पना खाडे, आशिष पाटील आदी उपस्थित होते. यावेळी आमदार आवाडे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांची चांगलीच कान उघडणी करत सर्व्हर डाऊन आहे, वेबसाईट बंद आहे अशी कारणे सांगणे बंद करून नागरिकांची कामे मार्गी लावा असे सांगतानाच संगणकावर संबंधित वेबसाईट उघडवण्यास लावली असता ती सुरळीतपणे सुरू असल्याचे निदर्शनास आले. रेशन कार्डवर 12 अंकी क्रमांक संदर्भातील सर्व अर्ज तातडीने मार्गी लावण्यासह ज्यांना क्रमांक आहे त्यांचे अन्नधान्य सुरू करावे, नवीन नोंदणीप्रमाणे धान्याचा कोठा वाढवून घेण्याबाबत सूचना केल्या. यावेळी इचलकरंजी पुरवठा कार्यालयाकडे आवश्यक कोटा शिल्लक नसल्याचे सांगितले असता आमदार आवाडे यांनी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांशी संपर्क साधत माहिती जाणून घेत तातडीने इचलकरंजीसाठीचा कोठा वाढवून देण्याची मागणी केली. त्यावर जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी त्याला मान्यता दिली. तर 12 अंकी क्रमांकानुसार आवश्यक तो धान्य कोटा आपण शासनाकडून मंजूर करून घेऊ असे सांगितले. चर्चेअंती येत्या 4 दिवसात सर्व प्रलंबित कामे अपडेट करून घेण्यात यावीत, या संदर्भात पुन्हा सोमवारी बैठक घेऊ असे आमदार आवाडे यांनी सांगितले. यावेळी संजय केंगार, रमेश पाटील, पैलवान अमृत भोसले, अनिल शिकलगार, सुखदेव माळकरी, बाळासाहेब कलागते, बाळासाहेब माने, विनायक बचाटे, राजू बोंद्रे, सुखदेव माळकरी, मिंटू सुरवसे, राजू भाकरे, रामा पाटील, राजू दरिबे, प्रदीप दरिबे, विनायक शिंगारे आदी उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.